नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. नुकतीच तलाठीची जी ऑफिशियल ॲड आहे ती महापरीक्षा डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या वेबसाईटवर आपल्याला बघायला मिळत आहे. याचाच अर्थ असा की आता ऑफिशियल नोटिफिकेशन आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेलं आहे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आपला ऑनलाईन फॉर्म सर्वांनी भरून घ्यायचा आहे आणि जसं आपण ऑनलाईन फॉर्म भरला लगेच आपल्या अभ्यासाला सुरुवात करायची आहे. सिलेबस सर्वांना माहितीच असला पाहिजे. मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, अंकगणित बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न पन्नास गुण, जी एस आणि करंट अफेअर्स पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि आपला विषय इंग्रजी व्याकरण पंचवीस प्रश्न पन्नास गुण. इंग्रजी व्याकरण या विषयाचा अभ्यास आणि कोणकोणते टॉपिक आपल्याला प्रायोरिटीने अभ्यासायचे आहेत ते आपण मागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघितलेलं आहे आणि ह्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण अजून याच्यामध्ये थोडासा भर करणार आहोत की मागच्या लेक्चरमध्ये आपण दोन पॉईंट्स जे घेतले नव्हते त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत की active voice and passive voice आणि डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीच ह्याच्यावर नवव्या महिन्यापर्यंत म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यापर्यंत महापरीक्षेने कोणतेही प्रश्न विचारले नव्हते. परंतु अठ्ठावीस फेब्रुवारीला जो कृषी सेवकचा पेपर झालेला आहे आणि आत्ताच दोन दिवसापूर्वी जो वित्तलेखा कनिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिकचे जे काही पेपर्स झालेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की त्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचवर एक प्रश्न विचारलेला आहे आणि ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइसवर आपल्याला दोन प्रश्न विचारलेले आहे. क्वेश्चन टॅगवर देखील आपल्याला प्रश्न विचारले जात आहे. म्हणजे याचाच अर्थ असा की आपण आता प्रत्येक टॉपिकची तयारी ही अतिशय व्यवस्थित रूल्स आणि कन्सेप्टच्या साथीने करायला पाहिजे. फक्त रूल्स आपल्याला माहिती असून आवश्यक नाही, तर रूल्सचे कन्सेप्टसुद्धा आपल्याला माहिती असणं अति आवश्यक आहे आणि त्यामुळे आपण हे व्हिडिओ लेक्चर्स आज आपल्यासाठी बनवत आहोत. तर आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण मागच्या वर्षी झालेला सप्लाय इन्स्पेक्टरचा जो पेपर होता त्या पेपरचं ॲनालिसिस करणार आहोत आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले गेले होते आणि त्याची लेवल कशी होती त्या लेवलवर आज आपण चर्चा करणार करणार आहोत. तर हा जो पेपर आज आपण घेणार आहोत याची लेवल जी आहे ती इझी टू मॉडरेट आहे. तुम्हाला महत्त्वाचं असं सूचना आहे की महापरीक्षेने मार्च महिन्यापासून ते ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापर्यंत ज्या एक्झाम्स घेतल्या त्या एक्झाम्समध्ये महापरीक्षेला प्रश्न विचारण्याची जी लेवल होती, काठिण्य पातळी जी होती ती इझी टू मॉडरेट होती.
परंतु आता नऊ दहा महिन्यानंतर म्हणजेच ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापासून ते आजतागायत महापरीक्षेने जे काही प्रश्नपत्रिका घेतलेल्या आहेत त्या प्रश्नपत्रिकेमध्ये जे काही प्रश्न आता विचारले जात आहेत ते मॉडरेट टू डिफिकल्ट या लेवलचे आहेत. त्यामुळे आधीचा जो पेपर होता तो इझी टू मॉडरेट या प्रकारामध्ये मोडत होता. तर आताचे जे काही पेपर्स आहेत, जसं कृषी सेवकचा आपण काल परवाचा पेपर बघू शकतो किंवा आपण वित्त लेखा विभाग फायनान्स डिपार्टमेंटचे जे काही पेपर्स आहेत ते सुद्धा बघू शकतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की त्याच्यामध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत, क्वेश्चन्स विचारलेले आहेत, ते सर्वचे सर्व प्रश्न जे आहेत ती मॉडरेट टू डिफिकल्ट या लेवलचे आहेत आणि त्यामुळे आपण त्या सर्व प्रश्नांना पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत. आजची जी लेवल असणार आहे ती इझी टू मॉडरेट असणार आहे. त्यामुळे चला आपण आजचा पहिला प्रश्न बघूया. पहिला प्रश्न आपल्याला काय सांगतोय? पहिल्या प्रश्नामध्ये लिहिलेलं आहे I had to go dot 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 medical examination. आपण जर या ठिकाणी बघितलं तर आपल्याकडे ऑप्शन आहे विथ, दुसरा ऑप्शन आहे टू, तिसरा ऑप्शन आहे फॉर आणि चौथा ऑप्शन आहे ऑफ. जर आपल्याला डायरेक्टली उत्तर माहिती असेल तर आपण डायरेक्टली उत्तर देऊ शकतो आणि जर आपल्याला डायरेक्टली उत्तर येत नसेल तर जे अनावश्यक ऑप्शन्स आहेत, जे अननेसेसरी किंवा रॉंग ऑप्शन्स आहेत ते आपण कॅन्सल करू शकतो. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं I had to go dot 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 medical examination. आता कुठेही एखाद्या व्यक्तीला जायचं असेल तर आपण हा जो गो व्हर्ब आहे या गो व्हर्ब सोबत कोणता प्रेपोजिशन यूज करत असतो? टू या प्रेपोजिशनचा वापर करत असतो. आणि म्हणून ऑप्शनमध्ये विथ आहे, टू आहे, फॉर आहे आणि ऑफ आहे. तर मग आपलं राईट ऑप्शन काय होणार? टू होणार. आणि असा जर आपण विचार करत असणार की आपलं ऑप्शन टू आहे तर हे अत्यंत चुकीचं उत्तर आहे, कारण या ठिकाणी एक कन्सेप्ट काम करतो. फक्त नियम आपल्याला माहिती असून कामाचं नाही, तर आपल्याला त्या नियमांच्या नंतरचे जे काही संकल्पना आहेत, त्या नियमांच्या नंतरचे जे काही कन्सेप्ट्स आहेत ते कन्सेप्ट्स आपल्याला व्यवस्थितरित्या माहिती असणे गरजेचं आहे. आता या ठिकाणी गो आणि टू नंतर किंवा गो आणि फॉर नंतर नेमका काय फरक पडतो? गो नंतर टू या प्रेपोजिशनचाही वापर केला जातो आणि गो नंतर फॉर या प्रेपोजिशनचाही वापर केला जातो, गो नंतर विथ या प्रेपोजिशनचाही वापर केला जातो आणि गो नंतर ऑफ वापरले तर निघून जाण्यासाठी याचा वापर होतो. त्यामुळे चारही ऑप्शन्स जे आहेत ते चारही ऑप्शन्स करेक्ट होऊ शकतात, परंतु करेक्ट ऑप्शनसाठी आपल्याला पूर्ण सेंटेन्स रीड करावं लागेल. I had to go dot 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 medical examination, म्हणजे मला मेडिकल एक्झामिनेशनला जावं लागलं. आता हे जे मेडिकल एक्झामिनेशन आहे हे नेमकं काय आहे हे आपल्याला जोपर्यंत माहिती पडत नाही किंवा हे आपल्याला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आपल्याला हे समजणार नाही की कोणता प्रेपोजिशन या ठिकाणी आपल्याला यूज करायचा आहे. तर मेडिकलला जात आहे की मेडिकल एक्झामिनेशनला जात आहे, this is one of the most important points. आता पॉइंट हा आहे की एखादा व्यक्ती जर एखाद्या प्लेसकडे जात असेल, एखाद्या स्थानावर जात असेल, एखाद्या जागेवर जात असेल तर मग आपण त्या प्लेससाठी टूचा वापर करू शकतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही मेडिकल शॉपमध्ये जात असणार तर गो टू मेडिकल शॉप असं म्हणू शकतात. तुम्ही मुंबईसारख्या प्लेसमध्ये जात असणार तर गो टू मुंबई असं म्हणणार. तुम्ही aurangabad ला जात असणार तर aurangabad हे एक प्लेस आहे आणि प्लेससाठी आपण टूचा वापर करू शकतो गो नंतर. परंतु मेडिकल एक्झामिनेशन हा कोणताही प्लेस नाही आहे. Medical examination it's a process, ही एक प्रोसेस आहे आणि ज्यावेळेस आपण एखाद्या प्रोसेससाठी जातो, प्लेसवर जात नाहीये, प्रोसेससाठी जातोय. Medical examination is not the name of place, हे स्थानाचं नाव नाही, हे जागेचं नाव नाही आहे. So medical examination is the name of process. हे कशासाठी जातोय? तो एका प्रोसेससाठी जातोय आणि प्रोसेससाठी जात आहे म्हणून गो नंतर टूचा वापर न करता गो नंतर आपल्याला कशाचा वापर करावा लागणार? फॉरचा वापर करावा लागणार आणि तेव्हा जाऊन आपला आन्सर करेक्ट होणार, I had to go for medical examination. आता या ठिकाणी आपण जर असं म्हटलं की मला एक्झामला जावं लागलं तर मी असं म्हणणार I had to go for to exam. I had to go for to examination. आता एक्झामिनेशनला जातोय म्हणजे एक्झामिनेशन असं कोणती जागा आहे का? नाही. मग एक्झामिनेशन काय आहे? Examination is process, ही एक प्रोसेस आहे आणि प्रोसेससाठी जात असताना आपण कशाचा वापर करत असतो? फॉरचा वापर करत असतो. टूचा वापर आपल्याला अजिबात करता येणार नाही. परंतु याच ठिकाणी जर असं असतं I had to go to for examination center, I had to go for to examination center. आता या ठिकाणी एक्झामिनेशन आहे की एक्झामिनेशन सेंटर आहे? एक्झामिनेशन सेंटर आहे. मग हे एक्झामिनेशन सेंटर कुणाला म्हटलं जातं? एका प्लेसला म्हटलं जातं. कोणता तरी प्लेस असेल त्या प्लेसला सेंटर म्हटलं गेलं आणि त्या सेंटरमध्ये काय आहे? एक्झामिनेशन आहे, म्हणून त्याला आपण काय म्हटलं? Examination centre. So हा प्लेस असल्यामुळे आपण या ठिकाणी काय यूज करणार आहोत? टू. फॉरचा वापर आपल्याला या ठिकाणी करता येणार नाही. आणि त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी असंही म्हटलं एक्झामिनेशन हॉल, तर जातो कुठे? एक्झामिनेशनला जातोय की एक्झामिनेशन हॉलला जातोय? He is going to examination hall. Examination hall काय आहे? प्लेस आहे आणि प्लेससाठी पुन्हा एकदा आपल्याला काय यूज करावं लागेल? टू. परंतु हा हॉल आणि सेंटर काढलं तर राहिलं काय? फक्त एक्झामिनेशन. आणि एक्झामिनेशन आपण एक्झामिनेशनसाठी आपण काय यूज करतो? फॉर यूज करतो. सो सेम एक्झामिनेशन आहे, परंतु कुठले एक्झामिनेशन आहे? मेडिकल एक्झामिनेशन आहे, म्हणून या ठिकाणी आपण काय यूज करणार? फॉर. या मेडिकलच्या ठिकाणी आपल्याला एंट्रन्स एक्झामिनेशन असं सुद्धा येऊ शकतो. Still we have to use the preposition for. तरी सुद्धा आपल्याला फॉर हे प्रेपोजिशन यूज करायचं आहे. आणि एखादा व्यक्ती जर कुणासोबत जात असेल तर मग आपण त्या ठिकाणी कशाचा वापर करत असतो?
गो विथ समवन, म्हणून आपण या ठिकाणी विथचा वापर करत असतो. तर ह्या पद्धतीने आपल्याला नेमकं कळलं पाहिजे की टूचा वापर केव्हा केला जातो, फॉरचा वापर केव्हा केला जातो आणि गो नंतर विथचा वापर केव्हा केला जातो. तर ह्या पद्धतीने जर आपण हे कन्सेप्ट लक्षात ठेवली तर आपल्याला नक्कीच याचे पैकीचे पैकी मार्क्स मिळू शकतात. आणि म्हणून ह्यासाठी आपण ह्या सर्व कन्सेप्ट्सला, ह्या सर्व संकल्पनेला व्यवस्थित लक्ष देऊन बघितलं पाहिजे आणि याचा सारासार अभ्यास आपण करायला पाहिजे. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. आता हे चार ऑप्शन्स आपल्याकडे आहेत. एखादा व्यक्ती जर दिसायला चांगला असेल तर त्याला आपण ब्युटिफुल किंवा स्मार्ट म्हणतो. म्हणजे एखादी मुलगी जर दिसायला चांगली असेल तर तिला ब्युटिफुल म्हटलं जातं आणि एखादा व्यक्ती जो पुरुष असेल किंवा मुलगा असेल तो जर चांगला दिसत असेल तर त्याला आपण स्मार्ट असं म्हणतो. मुलाला कधीही आपण ब्युटिफुल असं म्हणत नाही. परंतु या ठिकाणी ब्युटिफुलचा एक अपोजिट मिनिंग असलेला शब्द आपल्याला विचारायला सांगितला आहे. मग आपल्याकडे जर आपण बघितलं तर डर्टी जो आहे हा सुद्धा एक नेगे निगेटिव्ह वर्ड आहे, लवली हा पॉझिटिव्ह वर्ड आहे, फिल्दी हा निगेटिव्ह वर्ड आहे आणि अगली सुद्धा निगेटिव्ह वर्ड आहे. म्हणजे या चार ऑप्शन्समध्ये हा पॉझिटिव्ह जो आहे लवली आणि ब्युटिफुल हे सारखे आहेत, परंतु आपल्याला अपोजिट विचारलेला आहे, त्यामुळे ऑप्शन बी तर आपलं कॅन्सल होणारच आहे. आपल्याकडे शिल्लक राहिलेला आहे डर्टी, फिल्दी आणि अगली. आता हा जो ब्युटिफुल शब्द आपल्याला विचारलेला आहे या ब्युटिफुलचा डर्टी सुद्धा अपोजिट आहे, फिल्दी सुद्धा अपोजिट आहे आणि अगली सुद्धा अपोजिट आहे. परंतु ब्युटिफुल कुणाला म्हटलं जातं? एक व्यक्ती की जो दिसायला चांगला आहे. मग व्यक्ती जो दिसायला चांगला नसेल त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला डर्टी अजिबात म्हटलं जात नाही, कारण डर्टी म्हणजे घाणेरडा, काहीतरी मळलेलं असेल. फिल्दी म्हणजे घाणेरडा, किळसवाणा, आणि अगली जो आहे तो म्हणजे कुरूप, आपल्याला माहितीच असेल. म्हणजे दिसायला जो चांगला दिसत नाही त्याला काय म्हटलं जातं? अगली. आणि दिसायला जो चांगला दिसतो त्याला काय म्हटलं जातं? ब्युटिफुल. आणि त्यामुळे आपलं या ठिकाणी फायनल ऑप्शन काय होणार आहे? अगली होणार आहे. सो ब्युटिफुलचा अपोजिट जो शब्द आपल्याला विचारलेला आहे त्या शब्दासाठी अपोजिट वर्ड जो आहे तो काय होणार आहे? अगली हा आपला राईट ऑप्शन होणार आहे. तर अतिशय बेसिक आणि सोपा प्रश्न होता हा. याच्या पुढे अजून एक प्रश्न आहे तो आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर पुढील प्रश्न आहे, the old man had dot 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 heart attack in this morning. The old man had dot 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 heart attack this morning. आता ह्या सेंटेन्समध्ये आपल्याला या ठिकाणी एक ब्लँक विचारलेली आहे, त्याच्यानंतर हार्ट अटॅक लिहिलेला आहे आणि त्याच्या आधी हॅड लिहिलेला आहे. मग हा जो हार्ट अटॅक आहे जो दिस मॉर्निंगमध्ये आलेला आहे याच्यासोबत मच बरोबर आहे, मोर बरोबर आहे, अनदर बरोबर आहे की अदर बरोबर आहे? आपण जर व्यवस्थित लक्ष दिलं तर मच नंतर आपण अनकाउंटेबल नाउनचा वापर करतो.
आणि हा हार्ट अटॅक जो आहे हा कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी अनकाउंटेबल नाऊन नाही आहे, हा काउंटेबल नाऊन आहे. कारण या ठिकाणी जो हार्ट अटॅक यूज केलेला आहे तो ॲज काउंटेबल नाऊन म्हणून यूज केलेला आहे. Attack heart, heart attack it's a compound noun, हे कंपाऊंड नाऊन आहे. आणि कंपाऊंड नाऊन हा जो आहे हा या ठिकाणी जो आहे तो काउंटेबल नाऊन सारखा यूज झालेला आहे आणि त्यामुळे आपण ह्या मचचा वापर ह्या ब्लँकमध्ये करू शकत नाही. सेकंड ऑप्शन आहे मोर. मोरचा वापर आपण तेव्हाच करतो ज्यावेळेस ती जो हार्ट अटॅक जो असेल तो दुसऱ्यापेक्षा जास्त असेल. म्हणजेच काय की the old man had more heart attack this morning असं नाही येता की एखादा दुसरा व्यक्ती आहे त्या दुसऱ्या व्यक्तीपेक्षा ह्या ओल्ड मॅनला अटॅक जो आहे तो जास्त आलेला आहे किंवा त्याची संख्या जास्त आहे. परंतु असं कुठेही कंपॅरिझन या ठिकाणी केलेलं नाहीये, तुलना कुठेही आपल्याला केलेली आढळत नाहीये, त्यामुळे आपण मोर हा ऑप्शन सुद्धा यूज करू शकत नाही. मग आपल्याकडे आहे अनदर आणि दुसरा आहे अदर. अनदर आणि अदरचा आपल्याला एक फॉर्म्युला लक्षात असला पाहिजे. अनदर म्हणजेच काय, an plus other is equal to another, आणि अदर म्हणजे काय, दुसरा. या दोघांचा मिनिंग काय होत असतो, दुसरा होत असतो. परंतु अनदर नंतर आपण कोणत्या नाऊनचा वापर करत असतो, सिंग्युलर काउंटेबल नाऊन. तर अदर नंतर आपण सिंग्युलर काउंटेबल नाऊनचा वापर करत नाही. अदर नंतर आपण कोणत्या नाऊनचा वापर करत असतो, प्लुरल काउंटेबल नाऊनचा वापर करत असतो. आणि हा हार्ट अटॅक जो आहे हा काउंटेबल नाऊन आहे आणि कोणता काउंटेबल नाऊन आहे, सिंग्युलर काउंटेबल नाऊन आहे. आणि त्यामुळे आपण आता या ठिकाणी एक गोष्ट क्लिअर करू शकतो की ॲनचा अर्थ काय होतो, एक. ॲनचा अर्थ काय होतो, एक. आणि अदर, अदर म्हणजे काय, दुसरा. आणि हे अदर म्हणजे काय, दुसरे. हा अदर म्हणजे दुसरा आणि याच्या आधी ॲन लावलेला आहे म्हणजे एक, दुसरा एक म्हणजे अजून एक दुसरा. अनदर म्हणजे काय, अजून एक दुसरा हार्ट अटॅक दिस मॉर्निंग. आणि अदर काय, त्याच्यानंतर प्लुरल नाऊन म्हणजे हार्ट अटॅक्स असायला पाहिजे होतं, म्हणून अदर जो आहे तो ऑप्शन येऊ शकत नाही. अनदर जो आहे तो आपल्यासाठी करेक्ट ऑप्शन होणार. The old man had एक और दुसरा, अजून एक दुसरा हार्ट अटॅक दिस मॉर्निंग, म्हणजे त्या वृद्ध गृहस्थाला जो हार्ट अटॅक आलेला आहे या मॉर्निंगमध्ये तो अजून एक दुसरा हार्ट अटॅक त्याला आलेला आहे. आणि त्यामुळे आपण म्हणू शकतो की या ठिकाणी अनदर जे ऑप्शन आहे ते आपल्यासाठी करेक्ट ऑप्शन आहे, बाकीचे सर्व ऑप्शन्स जी आहेत ती चुकीची आहे. आता हा प्रश्न जो आहे हा डिटर्मिनर्स या टॉपिकमधून घेतलेला आहे आणि डिटर्मिनर्स या टॉपिकला अत्यंत सिस्टमॅटिकली आपण आपल्या पेड कोर्समध्ये, ऑनलाईन व्हिडिओ कोर्समध्ये घेतलेला आहे की what exactly the difference between determiners and quantifiers, quantifiers आणि डिटर्मिनर्स काय आहेत, डिटर्मिनर्स कोणकोणते कुठे यूज केले जातात. आणि हे जे सर्व आपण या ठिकाणी बघत आहोत हे ऑलरेडी आपल्या ऑनलाईन व्हिडिओ कोर्समध्ये आहे आणि त्यामुळे अजूनपर्यंत जर आपण आमचा ऑनलाईन कोर्स विकत घेतला नसेल तर त्याला परचेस करा आणि त्याच्यामुळे तुम्हाला तलाठी या एक्झामिनेशनसाठीच आणि इतर सर्व एक्झामिनेशनसाठी इंग्रजीला खूप मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे आपला फायदा करून घेण्यासाठी आपण आमच्या कोर्सला जॉईन करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एक अँड्रॉइड ॲप आपल्याला डाउनलोड करावं लागेल, रजिस्ट्रेशन करून तिथून कोर्स परचेस करावा आणि तिथेच सर्व व्हिडिओज आपल्याला अवेलेबल होतील. ते व्हिडिओज आपण केव्हाही आणि कितीही वेळेस बघू शकतात, त्याच्यामध्ये कोणताही आपल्याला एरर येणार नाही. तर हा आहे आपला तिसरा प्रश्न. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न एक इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे, बघूया. तर पुढचा प्रश्न आहे the teacher accuse me of plagiarism because. आपण बघू शकतो की या ठिकाणी आपल्याला लिहिलेलं आहे the teacher accused me of. आपल्याला कळायला पाहिजे टीचर म्हणजे टीचर आपल्याला जे शिकवतात ते. अक्युज्डचा अर्थ होतो आरोप लावणे, अक्युज्डचा अर्थ होतो आरोप लावणे आणि हा आरोप ज्याच्यावर लावला जातो त्या व्यक्तीच्या आधी आपण कोणता प्रेपोजिशन यूज करत असतो, ऑफ हा प्रेपोजिशन यूज करत असतो. हे सुद्धा आपल्याला माहिती असलं पाहिजे, कारण बऱ्याच प्रश्नपत्रिकांमध्ये अक्युज्ड नंतर कोणता प्रेपोजिशन यूज केला जातो हे सुद्धा आपल्याला विचारलं जातं. त्याच्यामुळे the teacher accused me of म्हणजे टीचरने माझ्यावर आरोप लावला. कशाचा आरोप लावलेला आहे? प्लॅगरिझमचा आरोप लावलेला आहे. आता हा प्लॅगरिझम म्हणजे काय? Plagiarism because the teacher accused me of plagiarism because टीचरने माझ्यावर प्लॅगरिझमचा आरोप लावला. कारण प्लॅगरिझमचा आरोप लावणे म्हणजे नेमकं काय किंवा प्लॅगरिझम म्हणजे नेमकं काय? प्लॅगरिझमसाठी प्लॅगरिझममधून प्लेग हा एक शब्द तयार झालेला आहे आणि आपल्याला माहिती आहे की प्लेग एकापासून दुसऱ्याला होत असतो, म्हणजे त्याची सेम कॉपी दुसऱ्याला, त्याच्यापासून सेम कॉपी तिसऱ्याला, त्याच्यापासून सेम कॉपी चौथ्याला. तर प्लॅगरिझम मुळे हा शब्द तयार झालेला आहे की एकाची दुसरी कॉपी करणे, दुसऱ्याची तिसरी कॉपी करणे, तिसऱ्याची चौथी कॉपी होणे. म्हणजे एक स्टुडंट जर कॉपी करत असेल किंवा नक्कल करत असेल तर त्याला म्हटलं जातं की तो कॉपी करतोय, परंतु त्याला म्हटलं जातं की तो प्लॅगरिझम करतोय. आणि म्हणून या ठिकाणी प्लॅगरिझम हा जो शब्द आहे याचा अर्थ होतो to copy or to imitate or to xerox. कुणाची तरी नक्कल करणे, कुणाची तरी मिमिक करणे, कुणाची तरी कॉपी करणे किंवा कुणाला तरी इमिटेट करणे किंवा कुणाची तरी झेरॉक्स करणे. तर याचा अर्थ होतो प्लॅगरिझम. मग प्लॅगरिझमसाठी मिळते जुळते कोणते ऑप्शन्स आहेत ते आपल्याला बघायचं आहे. My paper was difficult, my paper was different from that of another student. The teacher accused me of plagiarism. म्हणजे टीचरने माझ्यावर प्लॅगरिझमचा आरोप लावला कारण माझा जो पेपर होता तो इतरांपेक्षा डिफरंट होता. डिफरंट असणे म्हणजे प्लॅगरिझम का? अजिबात नाही. त्याच्यामुळे हा ऑप्शन होऊ शकत नाही. My paper was unique.
प्लॅगरिझम म्हणजे कॉपीची कॉपी होणे, परंतु या ठिकाणी युनिक म्हणजे काय, फक्त एक आणि एकमद्वितीय, त्याच्यामुळे हा सुद्धा आपला ऑप्शन होणार नाही. त्याच्यानंतर my essay was very original, तर या ठिकाणी ऑरिजिनल लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे ओरिजिनलचा या कॉपीशी काहीही संबंध नाही. My paper was so similar to that of another students, म्हणजे माझा पेपर जो होता तो दुसऱ्या विद्यार्थ्यासारखा होता, त्याच्या इतका सिमिलर होता आणि म्हणून टीचरने माझ्यावर प्लॅगरिझमचा आरोप लावला. सिमिलर म्हणजे कॉपी होती, त्याची इमिटेशन होतं, त्याची झेरॉक्स होती आणि त्याच्यामुळे सिमिलर आहे. आणि सिमिलर काय आहे, पेपर आहे, म्हणजे या पेपरची कॉपी दुसऱ्या एका स्टुडंटसारखी होती, त्याच्यामुळे टीचरने त्याच्यावर काय केलेलं आहे, प्लॅगरिझमचा एक आरोप लावलेला आहे. त्यामुळे तीन ऑप्शन तर असेही कॅन्सल झालेले होते, चौथाच ऑप्शन आपला राईट ऑप्शनमध्ये येणार आहे. आणि ह्या पद्धतीने आपण हे सर्व शब्द लक्षात ठेवायचे आहे, कारण प्लॅगरिझम हा शब्द ह्यापूर्वी सुद्धा इतर सरळ सेवा परीक्षांमध्ये आपल्याला विचारण्यात आलेला आहे आणि even M P S C, P S I, S T I, A S ओमध्ये, S T आयच्या एक्झामिनेशन्समध्ये, मेन्समध्ये आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे प्लॅगरिझमला आता याच्या पुढे व्यवस्थित लक्षात ठेवायचं. जर कदाचित हा शब्द आपल्याला पुढे भविष्यात एखाद्या एक्झाम्समध्ये आला तर आपल्याला याचं उत्तर नक्की आलं पाहिजे. बघूया पुढच्या प्रश्नाकडे.